कोयता घेऊन फिरणारा विधीसंघर्षित बालक अंबडमध्ये ताब्यात. नाशिक शहरातील वंजारी भवन चौक, मोरवाडी येथे धारदार कोयता घेऊन फिरणाऱ्या एका विधीसंघर्षित बालकाला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार शहरात दहशत निर्माण करणाऱ्या व बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई करण्यात येत आहे. सत्तावीस जून रोजी गुप्त बातमीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत महानगरपालिका शाळा क्रमांक शहात्तर जवळून संशयित बालकाला पकडले. अंगझडतीदरम्यान त्याच्याकडे विनापरवाना ठेवलेला धारदार कोयता व दहा हजारांचा मोबाईल मिळून आला. बालकाविरोधात अंबड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस आणि मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली.